नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या सातारा छकडी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल की रविवारी दिनांक 9 नोव्हेंबर 2025 या तारखेला बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठं मैदान होणार आहे. माननीय पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या नियोजनात आणि दादांनी जे जे मैदान घेतले ते 100% पार पडतात. आणि ह्या मैदानाचं एकच उद्देश म्हणजे गोवंश संवर्धन. तर मित्रांनो, आत्तापर्यंत 500 प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे. तरी तुम्हाला गाडीची नोंद करायची असेल तर लवकरात लवकर नोंद करा. तर प्रथम बक्षीस म्हणजे ब्लॅक घोडा म्हणजे फॉर्च्युनर, द्वितीय बक्षीस थार, तृतीय ट्रॅक्टर, चतुर्थ ट्रॅक्टर, पंचम ट्रॅक्टर, षष्टम बुलेट, सप्तम युनिकॉर्न, अष्टम शाईन, नवम शाईन आणि दशम शाईन. तर मित्रांनो, हे मैदान पारदर्शक पार पडेल आणि क्वार्टर फायनल 1 ते 10 क्रमांकासाठी 21,000 रोख रक्कम आणि मानाची गदा आहे. तर ज्या मालकांना ह्या मैदानामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर नोंद करा. आणि ह्या मैदानाची प्रवेश फी 11,000 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, प्रवेश फी जास्त आहे म्हणून काही मालक गाडी नोंद करत नाहीत, पण 11,000 जरी प्रवेश फी असेल तरी प्रथम क्रमांकासाठी 50 लाखाची फॉर्च्युनर आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे गटपास होणाऱ्यांना HF deluxe ही बाईक मिळणार आहे. लवकरच तुम्हाला व्हिडिओद्वारे पैरे कोणकोणते असतील ते कळण्यात येईल. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.